तर नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग सुरू करतोय एकदम पेटलेल्या मनाने, कारण आता सहनशक्तीचा बांध फुटलाय. 5 दिवस झाले मित्रांनो, 5 दिवस सलग संपूर्ण गाव रस्त्यावर बसले. चूल बंद, दुकान बंद, शेत बंद, पण प्रशासनाला मात्र एकदाही येऊन विचारायला वेळ नाही. हे बघून मनात ज्या प्रकारचा राग येतो ना, तो शब्दात सांगू शकत नाही. या आंदोलनाचा सगळा विषय जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर मागचे 2-3 ब्लॉग बघा, तुम्हाला सगळा विषय समजून जाईल. आमच्या गावात सर्व समाजाचे लोक, मराठा, माळी, धनगर, नाभिक, रामोशी, गुरव, कोळी सगळे एकत्र बसलेत. लहान मुलं तर शाळा सोडून बसलेत आणि महिला तर घरची सगळी कामे बंद करून, घराचे दरवाजे बंद करून येऊन बसलेत. आजोबा आजी काठी टाकून उभे आहेत आणि प्रशासन काय करते? शांततेत बसलेल्या लोकांकडे पाठ फिरवते. आणि हे सगळं कशामुळे झालं? त्या समाजकंटकांनी केलेल्या कृत्यामुळे. शंभूराजे स्मारकाचे गेट तोडून, पायात चप्पल घालून आत शिरून महाराजांच्या पुतळ्याशेजारी दुसरा पुतळा आणून ठेवला. हे कृत्य करणारे प्रशासनाला दिसत नाहीत का? पण शांततेत आंदोलन करणारा गाव दिसतो. अजूनही तेच लोक मोकाट फिरतायत आणि गावाला मात्र उलट शिक्षा. हे अयोग्य का? छत्रपतींच्या महाराष्ट्रात छत्रपतींच्या पुतळ्यासाठी आम्हाला हात जोडून रस्त्यावर बसून विनंती करावी लागते. बघा काय वेळ आल्या आपल्या महाराष्ट्रावर. हा प्रश्न आज एक नाही तर सगळा गाव प्रशासनाला विचारतोय. गावात आज एवढं तापलेलं वातावरण आहे की सांगू शकत नाही. लोक सलग 5 दिवस बसलेत, पोटावरचे घाव सहन करतायत, शेतीतली कामं उभे आहेत, लोकांचा संयम संपतोय, आवाज वाढतोय, आक्रोश वाढतोय. कारण मुद्दा हलका नाही, मुद्दा आपल्या अस्मितेचा आहे. महाराजांचा पुतळा काढायचा विचार सुद्धा कोणी करू नये, कारण हा पुतळा आमच्या गावाचा नाही, हा आमच्या छातीत धडधडणारा श्वास आहे. हे गावकरी सांगतेत, हा त्यांचा आक्रोश आहे, कोणाला धमकवण्याचा हेतू नाही, पण आमचा राग काय आहे हे समजावं म्हणून हे सांगतोय. आज गावात जे दृश्य घडतंय ते विसरता येत नाही. आईने आपल्या मुलाला हात धरून सांगितलं, शाळेला आपल्याला उद्या जाता येईल, पण पहिल्यांदा आपल्या महाराजांच्या पुतळ्याचं संरक्षण महत्वाचं. एका आजोबांनी सांगितलं, आम्ही आयुष्यभर महाराजांच्या नावाने जगलो आणि अखेरच्या दिवसात त्यांच्या पुतळ्यासाठीही आवाज उठवू शकत नाही, हा कसला अन्याय. ही वाक्य ऐकून अंगाव काटा येतो मित्रांनो, रागही उफाळून येतो आणि वेदनाही. मित्रांनो, हा व्लॉग कोणत्याही समाजाविरुद्ध नाही, कोणालाही चितावणे नाही, पण आमचा राग, आमचा आक्रोश, आमची वेदना शेवटी कुठेतरी वरच्या लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून हा व्लॉग करतोय. आमची एकच मागणी, आमचा एकच आवाज, गावची खरी परिस्थिती समजून घ्या, योग्य तो निर्णय घ्या. हा व्लॉग जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण जे आज आमच्या गावावर संकट आलंय ते उद्या इतर कुणाच्याही गावावर येऊ शकतं.